रासायनिक बुरशीनाशकाचा वापर आपण आपल्या शेतामध्ये नेहमीच करत असतो. वेगवेगळ्या रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करून सुद्धा जेव्हा आम्हाला रिझल्ट मिळत नाही अशा वेळी शेतकरी हतबल होतो आणि नेमकं काय करावं ते सुचत नाही. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची खतं टाकतो, औषधी टाकतो, फवारणी करतो, वेगवेगळ्या प्रकारचं ह्युमिक टाकतो, तरीसुद्धा मुळं वाढत नाही आणि पीकसुद्धा वाढत नाही. ही समस्या बऱ्याच शेतकऱ्यांना येत आहे. आपण बघतो की आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. अनेक प्रकारची बुरशीनाशके वापरून सुद्धा आपल्याला रिझल्ट मिळत नाही. यामध्ये निमॅटोड झालं, कंदकूज झालं, मुळकूज झालं यासारख्या बुरशी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, ह्या बुरशीचा प्रादुर्भाव का वाढत चाललेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा असाच जर राहिला तर शेती करणं अवघड होणार आहे. या सर्व गोष्टीचे नेमके काय कारण आहे आणि आपण आपल्या शेतामध्ये जेव्हा रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करतो त्यामुळं आपल्या जमिनीवर, आपल्या जमिनीतल्या जीवाणूवर, आपल्या जमिनीच्या पी एचवर आणि आपल्या जमिनीमधल्या पाण्यावर रासायनिक बुरशीनाशकाचा काय परिणाम पडतो त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशी सखोल माहिती आम्ही तुमच्यापर्यंत दररोज घेऊन येत असतो. जेव्हा आपण आपल्या शेतामध्ये बुरशीनाशकाचा वापर करतो तेव्हा ते बुरशीनाशक किमान आठ ते दहा दिवस त्याचा परिणाम सोडत असतं. या आठ ते दहा दिवसांमध्ये ते जमिनीमध्ये असलेली मित्र बुरशी आणि शत्रू बुरशी अशा दोन्ही प्रकारच्या बुरशीला मारत असतं. आणि आपल्या जमिनीमधली मित्र बुरशी जेव्हा कमी होते तेव्हा शत्रू बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि हा शत्रू बुरशीचा प्रादुर्भाव वाढला की शेतामध्ये आपल्याला निमॅटोडसारखे, कंदकूससारखे, मुळकूससारखे रोग पाहायला मिळतात आणि ते कधीच संपत नाहीत. आपण कुठलंही औषध टाकलं तरीसुद्धा ते आपल्या जमिनीमधली बुरशी नष्ट करू शकत नाही, कारण ह्या हानिकारक बुरशीचा प्रादुर्भाव खूप सारा वाढलेला असतो. बघा, जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशक जमिनीत सोडतो तेव्हा आपल्या जमिनीमधली बुरशी आणि बॅक्टेरिया हे दोन्ही मारले जातात. यामध्ये सर्वात पहिले मारला जातो तो म्हणजे मायकोरायझा. बघा, मायकोरायझा हा जमिनीपासून सहा इंचापर्यंत खोलवर असतो. जेव्हा आपण बुरशीनाशक टाकतो, मायकोरायझा ही एक प्रकारची बुरशी आहे आणि ती बुरशी वरच्या थराला असते. मुळाच्या कक्षेबाहेरील अन्न मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम मायकोरायझा करत असतो. आणि जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशकाचा वापर जमिनीत करतो तेव्हा सर्वात पहिले मायकोरायझा मारला जातो. मायकोरायझा स्पोर जो आहे तो कमी होतो आणि त्यामुळं आपल्या पिकाला अन्न उपलब्ध होत नाही, आपल्या पिकाची मुळी वाढत नाही आणि आपण अशा वेळी ह्युमिक टाकलं तरी काही रिझल्ट मिळत नाही, वेगवेगळ्या प्रकारचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट टाकलं तरीसुद्धा मुळी वाढत नाही, फॉस्फरसयुक्त खते टाकली तरीसुद्धा मुळी वाढत नाही. मग अशा वेळी शेतकरी परेशान होतो आणि त्याला मुळी वाढण्यासाठी काय करावं हा प्रश्न पडतो. त्यामुळं आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक बुरशीनाशक वापरू नये.
यानंतर दुसरी जी मित्र बुरशी आहे ती म्हणजे ट्रायकोडर्मा. बघा, जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशक जमिनीत टाकतो तेव्हा ते बुरशी मारतं. ट्रायकोडर्मा हे एक प्रकारची मित्र बुरशी आहे आणि याचा सुद्धा ऱ्हास होतो. बघा, ट्रायकोडर्माचा ऱ्हास झाला, ट्रायकोडर्मा हा दहा हजार जातीच्या हानिकारक बुरशीला मारत असतो आणि कुठल्याही बुरशीपासून आपल्या पिकाचा बचाव करत असतो. कारण ट्रायकोडर्मा हा सर्वात स्ट्रॉंग बुरशीनाशक आहे आणि तो जर जमिनीतला संपला तर कुठल्याच बुरशीनाशकाने आपली बुरशी कंट्रोल होत नाही. परिणामी आपल्या पिकाला आपल्याला शंभर टक्के सोडावं लागतं आणि अशा वेळी शेतकऱ्याचं खूप सारं नुकसान होतं. यानंतर तीन नंबरला जी बुरशी मारल्या जाते जमिनीतली ती म्हणजे सुडोमोनास. बघा, सुडोमोनास हा एक ट्रायकोडर्माचाच भाऊ आहे. हा सुद्धा बऱ्याच बुरशीला मारत असतो. सुडोमोनास एक ॲसिड स्रवत असतो, ज्यामुळं आपल्या मुळाच्या कक्षेमध्ये हा सहवास करून एक ॲसिड स्रवत असतो आणि हे ॲसिड मुळामध्ये कुठल्याही प्रकारची बुरशी लागू देत नाही. निमॅटोडसारखे रोग किंवा कंदकूजसारखे, मुळकूजसारखे रोग आपल्या पिकावर येऊ देत नाही. जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करत असतो अशा वेळी सुडोमोनास ही बुरशी मारल्या जाते, हिचा काउंट कमी केला जातो आणि परिणामी या बा बुरशीपासून निघणारे ॲसिड कमी होते आणि हानिकारक बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळं मुळांच्या भोवती हानिकारक बुरशी जर झाली तर निमॅटोडसारखे रोग आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर चार नंबरला आहे नत्र विरघळणारे जीवाणू. जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशकाचा वापर आपल्या शेतामध्ये करतो तेव्हा नत्र विरघळणारे जीवाणू मारल्या जातात आणि नत्र विरघळणारे जीवाणू मारल्या गेल्यामुळं आपलं पीक हे नत्रापासून वंचित राहतं. त्याचबरोबर जमिनीमध्ये पडलेला जो नत्र आहे, जो युरियासारखा नत्र असेल किंवा दुसरा हवेमधला अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र, हे आपल्याला पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी अडथळा निर्माण होतो. परिणामी आपलं पीक हे पिवळं पडायला लागतं आणि आपण वेगवेगळे टॉनिक वापरतो तरीसुद्धा ते हिरवं होत नाही. हे झालं मित्रांनो रासायनिक बुरशीनाशका जीवावर होणारा परिणाम. आता आपण आपल्या मातीच्या पीएचवर रासायनिक बुरशीनाशकाचा काय परिणाम पडतो ते पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही अशीच डीप माहिती, जीवाणूबद्दलची डीप माहिती, जीवाणू कल्चर, जीवाणू खते, त्याचबरोबर रासायनिक खते आणि फवारणी व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट यासारखे अनेक विषय हाताळत असतो. दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये आम्ही तीन दिवसाचा सहा तासाचा कोर्स शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. ज्यांना या कोर्सला जॉईन व्हायचं आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल. आता बघूया की रासायनिक बुरशीनाशकाचा आपल्या मातीच्या पीएचवर काय परिणाम पडतो. बघा, जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशक जमिनीमध्ये टाकतो तेव्हा काही बुरशीनाशक असे आहेत की जे पीएच वाढवतात, जसं की कॉपरयुक्त रासायनिक बुरशीनाशके ज्यामध्ये कॉपर आहे, असे जेवढे बी बुरशीनाशक असतील ते जमिनीचा पीएच वाढवतात. त्याचबरोबर कॅल्शियमयुक्त बुरशीनाशके ही बुरशीनाशके आपण वापरल्या गेली तर आपल्या जमिनीचा पीएच वाढतो. त्याचबरोबर सल्फरसारखे काही बुरशीनाशके आहेत जे की पीएच कमी करतात आणि ज्या जमिनीचा पीएच अगोदरच कमी आहे अशा जमिनीमध्ये जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशक वापरतो तेव्हा तो आणखीन जमिनीचा पीएच हा कमी होत जातो. परिणामी आपल्याला जे अन्नद्रव्य आहेत ते उचलले जात नाहीत आणि पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता दिसते. त्याचबरोबर जेव्हा आपण ट्रायकोडर्मा हा जो बुरशी आहे ती मारल्या जाते तर ट्रायकोडर्मा काय करतो की हे तीन प्रकारचे ॲसिड स्त्रवत असतो, ज्यामुळं आपल्या जमिनीचा पीएच हा मेंटेन राहतो किंवा कमी होतो. आणि जेव्हा ट्रायकोडर्माची प्रजाती कमी होते अशा वेळी हे ॲसिड स्त्रवणं बंद होते. ॲसिडचं प्रमाण कमी झालं की पीएच वाढतो, म्हणजे आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक बुरशीनाशक टाकून पीएच वाढवत आहे. यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे पाण्यावर रासायनिक बुरशीनाशकाचा काय परिणाम होतो. बघा, जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशक शेतामध्ये टाकतो, रासायनिक बुरशीनाशक टाकल्यानंतर रासायनिक बुरशीनाशकाचे अवशेष जमिनीमध्ये पडून राहतात आणि जेव्हा आपण पिकाला पाणी देतो अशा वेळी ते अवशेष पाण्यामध्ये मिक्स होतात आणि तेच अवशेष आपल्या मानवासाठी आणि पर्यावरणासाठी त्याचबरोबर आपल्या पिकासाठी हानिकारक असतात. त्यामुळं कॅन्सरसारखे रोग आपल्या मानवाला होत आहेत. जेव्हा या पाण्यामध्ये रासायनिक बुरशीनाशकाचे अवशेष मिक्स होतात तेव्हा पाण्याचा टी डी एस वाढतो. टी डी एस म्हणजे टोटल डिझॉल्व सॉलिड. हा टी डी एस आपल्याला नॉर्मली झिरो ते अडीचशेपर्यंत पाहिजेत आणि जेव्हा आपण बुरशीनाशकाचा अतिवापर करतो तेव्हा पाण्याचा टी डी एस वाढला की पाण्याचा पी एच सुद्धा वाढतो, परिणामी मातीचा पी एच सुद्धा वाढतो. यानंतर चार नंबर आहे सेंद्रिय कर्ब. बघा, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन एक पेक्षा कमी आलेला आहे. याचं एकमेव कारण रासायनिक बुरशीनाशकाचा वापर अति करत असतो. अशा वेळी आपल्या जमिनीमधले सूक्ष्मजीव डिस्टर्ब होतात आणि सूक्ष्मजीव हे ऑर्गॅनिक कार्बन विघटन करण्याचे कार्य करत असतात. जेव्हा जमिनीमध्ये बॅक्टेरियल कॉलनी कमी होते तेव्हा ऑर्गॅनिक कार्बन हा कमी होत चाल जातो आणि परिणामी आपल्याला दिवसेंदिवस आपला ऑर्गॅनिक कार्बन हा कमी कमी होत चाललेला दिसतो. त्यामुळं आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक बुरशीनाशक वापरू नये. यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे रासायनिक बुरशीनाशक आपण वापरू नये, पण आपल्या शेतामध्ये आलेली बुरशी कंट्रोल कशी करायची हा एक प्रश्न येतो. यासाठी मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. त्यामध्ये पहिला उपाय जो आहे की जेवढे बी आपले जैविक बुरशीनाशक आहेत त्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, मायकोरायझा यासारखे जे बुरशीनाशक आहेत याचा आपण वारंवार वापर करायचा. आलटून पालटून आपण जर ट्रायकोडर्मा, मायकोरायझा, सुडोमोनास याचा जर वापर करत गेलो तर आपल्या जमिनीमधली मित्र बुरशी वाढत जाईल आणि शत्रू बुरशी ऑटोमॅटिक कमी होईल. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण ट्रायकोडर्मा वापरतो, सुडोमोनास वापरतो, मायकोरायझा वापरतो, पण आपल्याला रिझल्ट मिळत नाही. याचं कारण काय की आपल्या जमिनीमधला ट्रायकोडर्मा हा शंभर टक्के नष्ट झालेला असतो. अशा वेळी आपल्याला दोन चार वेळा ट्रायकोडर्माचा, दोन चार वेळा मायकोरायझाचा, दोन चार वेळा सुडोमोनासचा वापर करावा लागतो आणि आपल्या जमिनीतली मित्रबुरशीची कॉलनी वाढवावी लागते. एकदा का आपल्या शेतातली मित्रबुरशीची कॉलनी वाढली की शत्रुबुरशी आपल्या जमिनीमध्ये येत नाहीत, आपल्या पिकाला त्यापासून कुठलाच धोका होत नाही. त्यामुळं आपण आपल्या पर्यावरणासाठी, मानवी आरोग्यासाठी आणि पिकाच्या आरोग्यासाठी जैविक बुरशीनाशकाचा वापर करावा एवढीच विनंती. So thank you, wish you wealth.